डॉ. ए. व्ही. एस. शर्मा यांना नेटवर्क नियंत्रण आणि व्यवस्थापन उपकरणाच्या डिझाईनसाठी पेटंट मिळाले. बालाजी स्टडी सर्कल आणि एनपीएससीचे व्यवस्थापकीय संचालक, शहरातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व डॉक्टर एस.व्ही.एस. शर्मा यांना नेटवर्क नियंत्रण आणि व्यवस्थापन उपकरणाच्या डिझाईनसाठी पेटंट मिळाले. मानव प्रयत्न मोठ्या नेटवर्कचे व्यवस्थापन करण्यासाठी पुरेसे नाहीत, कारण त्यात मोठ्या प्रमाणात गुंतागुंत असते आणि म्हणूनच स्वयंचलित नेटवर्क व्यवस्थापन साधनांची आवश्यकता वाढली आहे. नेटवर्कचे विकेंद्रीकरण झाल्यापासून मागील काही वर्षांमध्ये अशा साधनांची मागणी वाढली आहे. नेटवर्क व्यवस्थापकांना दररोज अनेक नेटवर्क व्यवस्थापनाच्या आव्हानांचा सामना करावा लागतो. त्यापैकी एक मुख्य आव्हान म्हणजे नेटवर्कच्या उत्पादन क्षमतेला वाढवण्याची आवश्यकता. त्यासाठी नेटवर्क मालकीचे उच्च खर्च न करता डॉक्टर ए. व्ही. एस. शर्मा यांनी सांगितले की अशा डिझाईनमुळे भविष्यात लोकांना खूप मदत होईल. डॉक्टर शर्मा यांनी या प्रकल्पात सहकार्य करणारे doctor Rahate, doctor Saifi, doctor Yadav, doctor Pande, doctor Singh, doctor Deshpande आणि डॉक्टर भट यांचे आभार मानले.